नमस्कार, तर आज मी आले आहे हॉटेल संस्कृती येथे, जिथलं जेवण आहा एकदम अप्रतिम आहे. इथं तुम्हाला स्टार्टर्समध्ये crunchy papad, salad tray, relishing soups मिळतील. इथं बसण्यासाठी तर चांगली अरेंजमेंट आहेतच, पण त्याचबरोबर लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण वेगवेगळ्या प्रकारचे स्लाइड्स अवेलेबल आहेत. इथलं स्पेशल फीचर आहे की इथं सर्व प्रकारचे डिशेस आहेत आणि इथं किटी पार्टीज, बर्थडे पार्टीज आणि कोणत्याही प्रकारचं सेलिब्रेशन तुम्ही करू शकता. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डिशेस म्हणजे काय, त्याच्यात साऊथ, गुजराती, पंजाबी आणि चायनीज, महाराष्ट्रीयन असे वेगळे वेगळे डिशेस अवेलेबल आहेत. आता हे तर बघितलं आपण बाहेरचं अरेंजमेंट, चला आत बघूया सिटिंग अरेंजमेंट. इथे नॉन ए सी हॉल तर आहेतच, पण त्याचबरोबर ए सी हॉल देखील उपलब्ध आहे. आणि आपला पत्ता आहे दत्त मंदिर जवळ, येवला कोपरगाव हायवे, तालुका कोपरगाव. तर तुम्ही कधी येताय भेट द्यायला हॉटेल संस्कृतीला?